मित्रांनो, शा साधारण एक वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने एकोणीस महामंडळं निर्माण केली आणि ही एकोणीस महामंडळं वेगवेगळ्या जाती धर्माच्या, जे ओबीसीतल्या होत्या, अशा सगळ्यांचे वेगवेगळे करून एक एकोणीस महामंडळं स्थापन केली. पण ह्या महामंडळाचा जो कारभार आहे किंवा महामंडळाचे ॲप्लिकेशन्स आहेत जे केले जात आहेत, त्याच्यामधनं एक वेगळ्या प्रकारची लोकांची भावना आहे, जी परवा मी सकाळमध्ये वाचली होती, तीच तुमच्यासमोर मी दाखवतोय. ती म्हणजे आणखीही प्रोसेसिंग चालू आहे एक वर्षापासनं की महामंडळाचं सॉफ्टवेअर डेव्हलप करणं वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यामुळं लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना दुखावल्या जात आहेत थोडक्यामध्ये. आणि हे खरोखरच हे कितपत काम करतील अशी लोकांची भावना आहे. ही बातमी सकाळला आली होती, जी तुमच्यासमोर मी दाखवतोय आणि शासनाला आवाहन करतोय की लवकरात लवकर या महामंडळाची सुरुवात करावी. धन्यवाद मित्र.